वाढदिवसा दिवशी लक्षणीय उपोषण करून मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांचा मराठा आरक्षणाला पाठिंबा. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. मराठा आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित असल्यामुळे वाढदिवसाच्या दिवशी लक्षणीय उपोषण करत आरक्षण तात्काळ लागू करण्याची मागणी मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनी केली आहे. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी लक्षणीय उपोषण करत प्रशासनास निवेदन दिले आहे. मराठा आरक्षण प्रश्नावर जोपर्यंत निर्णय होत नाही, तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा उत्सव साजरे करणे आम्हाला योग्य वाटत नाही. मराठा आरक्षणासाठी अनेकांनी आपले बलिदान दिले. सरकारने याची जाग ठेवून तात्काळ आरक्षण लागू करावे, असेही गंगाधर काळकुटे यांनी यावेळी म्हटले आहे. काय म्हणतात गंगाधर काळकुटे, ऐकूया त्यांच्या
त्यांना वाढदिवस म्हटलं की मोठा डामडौल पाहायला मिळतो, मात्र आज तुम्ही वाढदिवसानिमित्त एक वेगळा संकल्प केलेला आहे. काय नेमका हा संकल्प आहे?
दरवर्षी आमचे कार्यकर्ते उत्साहात वाढदिवस साजरा करतात, परंतु या वर्षी मराठा आरक्षणाचा लढा अंतिम टप्प्यामध्ये आहे. या आंदोलनामध्ये 100पेक्षा जास्त आमच्या बांधवांनी मराठा आरक्षणासाठी आत्महत्या करून बलिदान दिलेलं आहे. तसेच काही समाज बांधवांचा कुठलाही दोष नसताना त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकून 40-40, 50-50 दिवस आमच्या बांधवांना जेल भोगावी लागलेली आहे. या परिस्थितीवरती माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला वाढदिवस साजरा करणं हे संयुक्तिक वाटत नाही, माझ्या ती मनाला पटणारी गोष्ट नाही. म्हणून नव्या या वाढदिवसानिमित्त मी एक संकल्प केलेला आहे की मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे आणि मराठा समाज मराठा आरक्षणाचा लढा लढत आहेत, तो निर्णायक वळणावरती आहे. 20 तारखेला मुंबईला मोठ्या संख्येनं मराठा बांधव जाणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर हा वाढदिवस साजरा न करता मराठा समाजाच्या आरक्षणाला बळ मिळालं पाहिजे, मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला बळ मिळालं पाहिजे. म्हणून मी इथं बाकी सगळे वाढदिवसाचे सोपस्कार सोडून हार घेणं, सत्कार स्वीकारणं, केक कापणं याला फाटा देऊन मी एक दिवसीय उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यानुसार आज इथं मी उपोषणाला बसलेलो आहे.